आता इथं ना ब्रास बँड आलेला आहे. महाराष्ट्र पोलीसवाले वाजवत आहेत, पोलीस वाजवत आहेत.
पोलिसच वाजवत आहेत, पोलीस वाले वाजवत, Ladies ladies.
चल ना बघूया.
कार्तिक दादांची स्टाईल.
<laughs> फार्म हाऊस मधली.
घंटा काय माहिती नाही तरी.
<laughs>
होताच का आधी, होताच का आलीला सांगतोस ते मॅक्सी घालून घरात बस, समजलं ना?
मला गरज नाही, मला यायची गरज नाही. तू लेंगा घाल ना बाईला.
तुला यायची गरज नाही, सांगतोस ते. हा, तुला देतो ना.
तर आता मित्रांनो, आता वेदूच्या घरात निघालोय आणि शेखरनं माझा रुमाल चोरत होता.
ए बाई, काय खोटं बोलतो.
मग चोरलं ना.
शेखरच्या घरी आमच्या सगळ्यांचे रुमाल आहेत, असं कोण नाही ज्याचे रुमाल नाही. वेदूचा नसेल फक्त.
तिने प्रत्येकाचा एक एक रुमाल चोरले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता कॉलेजमध्ये निघालोय. हा बघा आमचा मंदारबाईची ड्रेसिंग बघा, मंदारबाईची ड्रेसिंग बघा, दाखव फुल शूज वगैरे घालून बाई.
नमस्कार मित्रांनो.
आणि मारीबाईने पण केले ड्रेसिंग. मारीबाईचं कसं माहिती आहे काय, शर्ट ब्राऊन आहे वरती आणि याची खाली ब्राऊन पॅन्ट खाली आहे, असं वेगवेगळं केलं आहे त्यांनी. पण भारी वाटते मारीबाई पण. मारीबाई तुझी पण ड्रेसिंग दाखव एकदम चांगल्यापणे, एकदम चांगल्यापणे.
फुल इज्जत.
पण यांनी पण शूज घातलेत.
चांगला दिसतोय काय?
आवडतो.
कोण बोलाय नको ना, बुधवारच्या बाजारात घेतलंय, म्हणजे बुधवारच्या बाजारात नाही घेतला पण बोलाय नको म्हणून.
हा <laughs> हा काय बोलते मारीबाई?
तर
हे बघा पोरांनो, ही मला मारते.
हे मारते, लात मारला. हे मित्रांनो लात मारते बघा, लात बीत मारते.
भाई तू तो हसते निकली रे.
मारीबाईला मुन्नाने मारला,
हे लय चुकीचं, हे
मारीच आहे तो.
लय चुकीचं होतंय मित्रांनो, माझ्यासोबत लय चुकीचं होतं.
तर आता बघू शकता आम्ही किती भर उन्हात बसलेलो आहे.
लोकल 9 वाजून 57 मिनिटांची
भर उन्हात एकदम.
ऊन लागतंय.
काय शेड बीड काय नाही, नुसतं काढून टाकलंय.
बदलापूरला जाणारी जलद लोकल आहे. ही लोकल ठाणे, डोंबिवली, कल्याण या स्थानकांवर थांबेल.
डेव्हलपमेंट करताय म्हणून असं करायचं, थोडंफार तरी ठेवलं पाहिजे ना भाई.
पुढे सर्व प्लॅटफॉर्म क्रमांक 3 पर
तिकडे पुढं आहे फक्त, बाकी काय नाही, तिथे पुढे आहे.
तो पण ब्रिजचा आहे, ब्रिजची शेड आहे तो पण.
आई हुई लोकल 9:57 की जाने वाली तेज लोकल है.
हा काय बोलतो मारी बाई? हा काहीतरी बोल.
ये लोकल ठाणे, डोंबिवली, कल्याण इन स्थानकों पर रुकेगी.
चल बा.
सभी स्थानकों पर रुकेगी.
कसं आहे माहिती आहे मित्रांनो, मी दिसणार नाही आता, ऊन आहे ना मागं,
हा काय नाही, तू बोलतोस ना.
मग माझ्या फक्त दात दिसतील.
<laughs>
मला काल्या काल्या बोलतात चल.
कोण बोलतो काळ्या? सांग तू, सांग तुला काळ्या कोण बोलतो?
जाऊ दे मित्रांनो, खुलासा केला तर परत
कोण बोलतो तुला?
लय वाद होतात मग खुलासा केला.
वाद होतात. आता मित्रांनो मयूर आलाय चुनचुनवाडी, असंच आम्ही म्हणतोय चुनचुनवाडी, पण तुम्हाला समजेल कुठे आलो आम्ही.
चुनचुन
हे बघा मारी बाय.
हा क्राऊड बघून आरामात समजेल.
हा हे बघा, तुम्हाला समजेल कुठे आलो आम्ही.
चुनचुनवाडीचा टुमटुम बादशाह.
टुमटुम बादशाह.
<laughs>
आता मारीबाईने एवढं दिसत असेल, एवढा एवढा एवढा.
आवाज येतोय ना, बाद झाला. आवाज आला पाहिजे, चेहरा काय.
मारीबाईचं काम आहे काहीतरी, आता तो करणार आणि नंतर आम्ही राहणार घरी.
हा हा
मित्रांनो आता इथं ना ब्रास बँड आलेला आहे. महाराष्ट्र पोलीसवाले वाजवत आहेत, पोलीस वाजवत आहेत.
पोलिसच वाजवत आहेत, पोलीस वाले वाजवत, Ladies ladies.
चल ना बघूया.
तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलं, सगळे पोलीस काका काकी वगैरे सर्व ब्रास बँड वाजवत होते आणि ते ब्रास वाजवत किती भारी होते. हा, भारी ना?
हा, एक नंबर. असं वाटतं भांगडा करायचं मन करत होतं.
भांगडा.
भांगडा, पंजाबी डान्स.
त्याच्यावर ते पंजाबी डान्स करतात.
नाही रे, तशी वाईब येत होती म्हणून बोललो.
<laughs> त्यांचं बहुतेक काहीतरी म्हणजे खुशीचं असं काहीतरी हे असेल, सुटका, म्हणजे काहीतरी कोणतरी रिटायर झालं असेल म्हणून त्यांनी असं वाजवलं असेल, त्यात काहीतरी असं, आता आपल्याला माहिती नाही.
रिस्पॉन्सिबिलिटीच्या पुढे इच्छा पण मरते आता काय.
हा, आता मी त्यांना विचारू शकलो नाही, बोललो जातो जरा.
मी विचारणार होतो पण बोललो की जाऊ दे, आता तर वाजवत आहेत.
विचारायचं ना तू.
अरे पण मी मागे होतो आणि तू पुढे व्हिडिओ काढत होता आणि पुढे माझ्या पोरगी उभी होती, तिला बोलले साईड मला विचारायचं.
हा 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 काय. तर मित्रांनो, आता मी बँकेच्या इथं आलेलो आहे.
चमनवाडी, चमन नगरचा चमन.
अरे बापरे, सगळ्यांना समजते कुठे आल्यावर.
असू दे ना.
<laughs> तुझं काय काम आहे बँकेत?
काय नाही, असं झालं जरा राऊंड मारत.
राऊंड मारायला बँकेत दिसतोय. अरे तू दिसत नाही चाल्या.
ब्लॅक मांबा.
<laughs> दुसऱ्याला बोलण्यापेक्षा स्वतःकडे बघायचं. हा, हे बंद आहे.
गाइस देखो ब्लॅक डॉग.
काय करतात आपण येऊन फक्त इथंच काम करतो.
Black dog.
हे नको दाखव, त्यांना दाखवशील कपडा.
नाही नाही, दाखवतो ना काय. याच्यामध्ये हे आहे आरसा.
थांबा.
हसतोस काय?
90.
हमरा आयफोन तो देखो. मित्रांनो, मी बाहेर आलो, आता कंटाळा आला. मारी भाई एवढं टाइमपास करतोय ना. आणि आम्ही सूरज भाई पण बाहेर आला. कधी आला गपचूप? ए मनी म्याव, ए मनी म्याव. आतनं आली वाटतं मांजर, आतमधनं आली वाटतं असं वाटलं मला, पण कुठून आली काय माहिती आता. आणि मारीबाई एवढं टाइमपास करतोय ना. मित्रांनो, मारीबाई काय करतोय काय माहिती. काय होतंय, होतंय की नाही तुझं?
वेळ लागतो बाबा.
ते
नक्की तू काय करतोयस?
Pin generate.
Pin generate मग नवीन बनवतोयस पिन?
येस.
Yes baby.
हो, ह्याच्यासाठी आलेला काय हा?
येस, आतमध्ये जायचंय.
कोणाचं केलं? मम्मीचं केलं का पप्पांचं केलं?
भाऊचा EMI नाही कट होत, पप्पांचा, मम्मीचा नाही.
चल मित्रांनो, निघाले मारीबाईचं काम करून. मारीबाई झालं ना काम?
काम झाला नाही, काम आता डोंबिवलीला झालंय.
मग नाही झालं आहे काय तुझं असं काय काम सगळं अर्धवट? कधीच काय होत नाही याचं काम.
माझा नशीब आहे ना मित्रांनो, लय लय फुटक्याच्या आईला काय माहिती कसला नशीब.
याचं कधीच कुठलं काम होत नाही पूर्णच कधी. म्हणजे काय काम करायला गेलं ना, कधीच कुठलं काम पूर्ण होणारच नाही आता.
पनवती पनवती नशीब. काय आता बोलणार, जाऊ दे.
हा ठीक आहे, डोंबिवली जाणार आहे.
उद्या डोंबिवलीला जाऊ उद्या नाही तर आज. हा आता बघू.
त्याला हेल्मेट बघ कसं घातलंय. त्या बावळ्याला हेल्मेट घातले मित्रांनो. ते ना फेरीवाला क्षेत्र आहे इथं, म्हणजे ते फेरीवाला येऊ शकत नाही.
हो.
म्हणजे फेरीवाला असे असतात ना इडलीवाले वगैरे, तसे येऊ शकत नाही तिथं. तर मित्रांनो, आता मी घरी आलेलो आहे. माझी चोंचोडी, चोंचोडीकडे बघ जवळा.
हा, जवळ सांबार बनवते.
आणि मी काय खाणार मग?
छोले.
छोले. मी एकट्याने छोले खायचे?
घाण बघ केले, साफ नाही केलं इथं मी.
हा,
इथं साफ नाही केलं, मला वेळ नाही भेटला साफ करायला.
जवळाच सांबार बनवतेस?
बोले पापड बनवले.
पहिले सांबार बनवते, जवळा कुठं टाकलेस?
टाकायचं.
हा ये, हा थोड्या वेळानंतर जेवायला घेतो मित्रांनो मी. तर मित्रांनो, फिरायला मी आता गंगूबाईवाडी जातोय. गंगूबाईवाडी पण वेदूच्या घरी जाणार होतो, पण वेदू अजून आला नाही कॉलेजवरनं. तोपर्यंत आम्ही गंगूबाईवाडीच्या इथं थांबतो. बोललो ना तुम्हाला गंगूबाईवाडीची जाणार. आणि हे पांडू लोक प्रत्येक स्टेशनला थांबलेत आमच्या इथं. गंगूबाईवाडीच्या इकडेच एक स्टेशन आहे, हा बघा हा स्टेशन. इथून आपले कोकण रेल जातात. गंगूबाईवाडीच्या इथं आलो आहे आणि तुम्हाला बोललो. आणि कुठे गेले पांडू साले? आणि ह्या स्टेशनचं नाव मिटवलं आहे, आम्हाला दाखवतो. हा बघा, नावच मिटवलं आहे स्टेशनचा. आणि इथं काम बिम चाललं आहे आणि इथं ट्रॅक वाढवणार आहेत. आणि हे पांडू लोक कुठे आहेत ते बघा, ते का ते पांडू लोक. ऐ झुमो, ते का ते पांडू लोक बसले तिथे इकडे लांब. आता आपण पटरी क्रॉस करून जाऊया आणि ते थोडं वेदूची वाट बघूया. वेदू भाई आपला थोड्या वेळात येईल. हा, आणि इकडं एक खुंकार कुत्रे आहेत, लय डेंजर आहेत, पाठी लागतात. तर आता मित्रांनो वेदूच्या घरी आलेलो आहे. आ ये वेदू, अरे आयडी लपवायला पाहिजे होती.
ड्रायव्हर काय तुझा?
अरे ड्रायव्हर ओ सापरी.
सलाम साहेब. मी जातोय आता, काय 10 मिनिटं टाइम आहे माझा, 3 वाजता जाणार.
का?
जपतो का 3 वाजता जाणार आहे?
तुम्ही बोललात म्हणून तुमचा मान ठेवायला आलो भाऊ.
सापरी. घरी आलेलो आहे वेदू.
अरे थांब, घडी मारतोय, घडी मारतोय.
अरे मार ना गाडी तू, लाजतो कशाला?
मार ना घडी तुला नाही कोण बोलतोय?
शेकूबाई आहे, मारी बाय आईला असं इथे
कार्तिक दादांची स्टाईल
फार्म हाऊस मधली.
घंटा काय माहिती नाही तरी.
हा. होताच का आधी, होताच का आलीला सांगतोय ते.
मला गरज नाही, मला यायची गरज नाही.
मॅक्सी घालून घरात बस, समजलं ना?
तू लेंगा घाल ना बायला, हा बोला ना.
तुला यायची गरज नाही, सांगतोच ते. हा, तुला देतो ना.
मित्रांनो, हे मी सगळं ब्लॉग मध्ये टाकणार आहे.
टाकलं पाहिजे. हाय ना बायल्या, बायल्या काला बायल्या काला चुडल.
बायला कोण आहे ते विचारा मित्रांनो, बायला स्वतः बायला आहे.
भावानो कसं माहितीये, मला जिम्मेदारी असते. यांना काय घंटा माहितीये याला.
हा काय नाही रे, घरात फक्त सांगतो मॅक्सी मॅक्सी घालून फिरतो फक्त बायल्या.
स्वतः स्वतः बायला, स्वतः बायलासारखे हातात बांगड्या घालून झोपतो, स्वतः भांडी आपण
अरे
हो बायल्या
स्वतः बांगड्या घालून फिरतो आणि मला बोलतोय चला बायल्या.
बघा कोणत्या ब्लॉग मध्ये, फिरण्याच्या ब्लॉग मध्ये आला का बघा ही बाई आली का बघा.
हा अरे मग मला गरज नाही, माझी इच्छा फिरण्याची, माझी इच्छा.
हा बघितलं समजा बाई कोण आहे,
हा बायला एरियात पण नाही, हा बायला एरिया पण नाही. चला बायल्या सगळ्यात जगातला
बाई ही आहे.
इनडायरेक्ट
मोठा सगळा बायला आहे आम्ही.
हा बाई आधीच भांडे माहिती आहे तुम्हाला मित्रांनो.
भेंडी आपल्याला फिरायला आवडत नाही, संपलं. फिरायला आवडत नाही, खल्लास.
नाही दाखवते तुला, येडाय काय म्हणून एवढं फिरलो ना.
बघा मित्रांनो, थांब ना, हे बघा बघा मित्रांनो,
शेकूबाई काय बोलतो, एकमेकांना बायल्या बिल्या बोलतात.
अरे काय बायले लोक एकमेकांना बायलाच बोलतात.
वगैरे काय केलं?
काय माहिती.
मयूर बायल्या.
ए, तू आहे ना, ए, आपण बायला आहे रे.
मॅक्सी घाला जरा.
बघा
समजलं ना मित्रांनो, कोण बायलाय?
हा हा
कार्तिक भाऊ सांग कोण बायलाय?
हा काय मयूर बाईला,
हा हा छोटा व्हायला, हा मोठा व्हायला.
मयूर बायल्या.
एकमेकांना बायल्या बायल्या बोलतात.
बघा मित्रांनो, नवीन उडी भेटली
हा ठीक आहे ठीक आहे, मस्त आहे ना.
आता इथे मी घेऊन जाणार, हेही मी घेऊन जातो.
तर आता मित्रांनो, आता वेदूच्या घरात निघालोय आणि शेखरनं माझा रुमाल चोरत होता.
ए बाई काय खोटं बोलतो, खोटं बोलतो.
ऑलमोस्ट चोरलेला माहिती.
मग चोरलं ना
शेखरच्या घरी आमच्या सगळ्यांचे रुमाल आहेत, असं कोण नाही ज्याचे रुमाल नाही. वेदूचा नसेल फक्त.
तिने, प्रत्येकाचा एक एक रुमाल चोरलेत आणि चोरले कधी कधी मागून पण घेतो, कधी चोरून पण घेतो.
मागून घेतो पण रिटर्न नाही देत.
हा
शेखर रुमाल जास्त की तो मला डोनेट करतो माहिती का?
डोनेट करतो.
हा, मला देतो 2-3.
अरे रोहित,
मित्रांनो, आईला रोहित हे काय?
ए तुला सांगितलं काली टोपी घेऊन नाही जायचं तरी पण घेऊन जातो. जा रे घेऊन बिनधास्त.
आज तर जास्त घातले मी.
अरे टोपीवरून आठवलं, माझी एकटी टोपी पण घेतलेली.
मग तेव्हा तू माझी घेऊन गेले म्हणून मी तुझी घेऊन.
ते तर सोड, माझा एकदा टी शर्ट घेतला आणि मला नंतर बोलतोय
ए भांटू का रे? हा भावासोबत भांडतोच, मोठ्या भावासोबत
चल.
मध्ये सांग.
का?
माझा यांनी टी शर्ट घेतला आणि मला माहिती नाही माझं ते माझं टी शर्ट याकडे आहे. आणि नंतर मला वर्षानंतर सांगतो तुझं टी शर्ट माझ्याकडे होतं.
हा काय हा काय?
आता मग आहे ना. माझी आता चेन घालून गेले बघ.
अरे आयुष्यपत चेन घातलं ते वेदूची.
शेखर शेखर इकडं फिर फिर.
आईला वेदूची चेन घातले.
सांगितलं असेल माझी चेन घातले आहे ना.
आई बघ, हे बघ बघ.
बघ हे बघ काय शेखर अजून बोललो तर आता
आमचा पाटील काही कामाचा नाही.
अरे माझी एक टोपी पण आठवते ब्लॅक कलरची, ते 11thला घेतलेली आहे, आठवते मला.
ब्लॉग मध्ये कट करायला लागेल.
ती नंतर दिलीच नाही.
आमचा पाटील काही कामाचा नाही.
जाऊ दे रे, आता बोललो असतो पण तुम्हाला पण वाईट म्हणून बोलत नाही.
आम्ही त्याचीच वाट बघत असतो कधी बोलतोय.
नाही मग तुम्हाला वाईट वाटतं लगेच.
हे बघा मित्रांनो, शेखरनी मला घड्याळ दिलं.
ओ भाय, हा रुमालच्या बाजू दिला ना तुला गडेल बघ.
जाऊ दे शेखर, घे माझा रुमाल देऊन टाक तुला.
दिलदार आहे, दिलदार आहे तो शेकू.
तू पण काय याद राखशील.
अरे शेखर सारखा माणूस कोणच नाही रे. आता शेखरला बोललो ना चल ना हॉटेलमध्ये जाऊया, आता बोल अरे चल तुला खेळवतो.
तुम्हाला बघायचंय पुढच्या ब्लॉग मध्ये बघा.
असा असा आमचा शेकू भाई आहे. शेकू भाई जिंदाबाद. आता सूरज भाई, सूरजभाईची गाडी दाखव रे मंदार साईडला जरा.
हा
पण मान हे फिक्स आहे ना,
RS
हा
हे दोघातला एक तरी नक्की आहे.
कुठं राहतात तुम्ही? कुठं राहतात?
हे तिकडे असेल
तुम्ही कुठं बोलला म्हणून आम्ही इकडे आलो.
आम्ही वडापाव खायला जातोय.
मग गाडी घेऊन जाणार एकतर काय परवडणार नाही.
हा ये ना मग.
असं आलो. चला वा पुढे, आम्ही येतो मागणं.
<laughs> आम्ही मागे नाही येणार, तुम्ही पुढे आणणार आहेत.
कुठला वडापाव? फाटक पूर्ण.
कार्तिकला माहिती आहे. हा पुरं नाही ते चिकनवाला आहे ना त्या बाजूला.
अरे आता इथं चिकन कार्तिक थांबवल ना.
कार्तिकला माहिती आहे ना, पांडूला. जा पुढे जा. आलो हे चला या.
जावा तुम्ही खावा, आम्ही आलो मागणं.
आता आम्हाला अचानक मध्ये भेटले. तो वडापाव एवढा भारी लागतो ना, त्या दिवशी आम्ही खायला आलेलो. काय बोलतो मंदार भाई?
एक नंबर ती शेजवान चटणी.
एक नंबर असं काय करते
अरे मी जास्त केलं, एक नंबर. हा हा काय टेस्ट आहे.
बादशाह ना, वरतून शेजवान चटणी लावून देतात आणि मिरच्या ठेचा लावून देतात.
हा एक नंबर. हा
येडा आला ना खाऊन.
एकदा म्हणजे भाई मी घरी जाऊन विसरलो की काय उद्या कुठला
उद्या कुठला पेपर आहे? हे आमच्यामध्ये जोक आहे एक, तुम्हाला नाही सांगू शकत ते. आई आता आम्ही वडापाव खायला आलेलो आहे.
गाडीचा शॉट घे बाबा, धुल्यावरती कशी वाटते बघ गाडी.
काय हा ते पहिले थांब, आपण बोलून घेऊया पहिले, गाडी नंतर बघू. हा डीके आहे, वेदू आहे, मंदार आहे, शेकू. शेकू काय बघतोस?
काय नाही.
पासवर्ड दाखव ना. <laughs>
अरे शेखर नाही बोलायचं बंद.
हा मुद्दाम करतोय मित्रांनो. जर मित्रांनो हा माझ्यासोबत कधी मला भेटला तर याचा मोबाईल ढापायचा.
थोडा.
ओके, मा मोबाईल ढापेल तर परत आणून दे.
हा काय, आणि नाही दिलं तर
काय कामातच नाही हा फोन.
हा काय ठीक आहे. आणि सूरजची गाडी. तर आता मित्रांनो चहा प्यायला आलेत हे लोक. हे बघा चहा पित आहेत. पण काय पंढरपुरी चाय. हा पंढरपुरी चाय. वेदू काय झालं, <laughs> लाजतोय? आता इथून ट्रेन गेली एक. हा फाटक आहे आमच्या इकडचा. आणि चहा पितात, चायनीज चटणीवर चहा पितात. <laughs> काय बोलतो वेदू?
काय बोलू, तुम्ही पण चहा प्या, तुम्ही पण चहा पिया मस्त.
हा तुम्ही पण चहा पिया असं बोलतोयस.
पी ना मग, हसतो का?
भीती वाटते तोंड भाजून.
काय नाही, फक्त तेवढं होतं, जीभ भाजली ना मग चव जाते एवढंच.
हा, मग तेच ना, चव गेली का मग.
मग नंतर मग काहीच जेवणाचं चवच लागत नाही.
माझी काय संपलं.
शेकू कुठे जायला?
काय माहित त्याला किडनॅप केलं.
तिकडे कुठेतरी थांबलाय, आलाच नाही. हा, तर मित्रांनो, आता जेवण वगैरे झालेलं आहे सर्व. आता व्हिडिओ एंड करण्याची वेळ आहे, तर व्हिडिओ एंड करतो मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Tata, bye bye.